जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 11 ऑगस्ट इसवी सन 1666 आग्रा येथे नजरकैदेत महाराजांच्या आजारपणाची औरंगजेब बादशहास बातमी. औरंगजेब बादशहास त्याच्या हेराकरांनी महाराज आजारी असल्याची बातमी समजली. 11 ऑगस्ट इसवी सन 1678 छत्रपती श्री शिवरायांनी त्यांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे यांची पुन्हा एका वर्षानंतर तंजावर इथे गुप्त भेट घेतली. हे स्वराज्य व्हावे ती श्रींची इच्छा, हेच विचार मनात ठेवून छत्रपती शिवरायांनी भगवा रोवत जाण्याची वाटचाल सुरूच ठेवली. आता लक्ष दक्षिणेकडे. आपले स्वराज्य दक्षिणेतही वाढले पाहिजे म्हणून छत्रपती शिवरायांनी आपले बंधू व्यंकोजीराजे यांची भेट घेतली. 11 ऑगस्ट इसवी सन 1803. 11 ऑगस्ट इसवी सन 1803 रोजी इंग्रजी लोकांनी अहमदनगरचा किल्ला लाच देऊन घेतला. ख्रिस्ती शतकाच्या 19व्या शतकातील पहिल्या दशकापासून मराठी राज्यास उतरती कळ लागून राहिली होती. शिंदे, होळकर आदी मराठे सरदारांचा पराभव करण्याकडे इंग्रज वळले होते. अहमदनगरचा किल्ला शिंदे यांच्या ताब्यात होता. इंग्रजांची राजनीती मोठी धूर्तपणाची होती. श्रावण व 5 रोजी वेढ्याचे काम सुरू झाल्यावर जनरल वेलिस याने जाहीरनामा प्रसिद्ध केला की शिंदे भोसले यांच्या विरुद्ध आमना सामना होणार आहे, प्रजेविरुद्ध नाही. जणू प्रजा आणि शिंदे भोसले वेगळेच होते. दुसऱ्या दिवशी वेढ्याचे काम जोरात सुरू झाले. किल्ल्यावर शिंदे यांच्याकडील पायदळातील काही लोक होते. थोडे घोडस्वार असून किल्ल्याचे रक्षण करणारे नेहमीचे शिपाई पण होते. या सर्वांनी किल्ला सोडण्यास नकार दिल्यावर इंग्रजांनी किल्ल्याच्या तटास वेढा दिला. तट आणि बुरुज उंच असल्याने त्यांचे काही चालले नाही. परंतु निकाराचा प्रयत्न करून आणि मराठ्यांच्या गोळीबारास तोंड देऊन इंग्रज भिंतीवरून शहरात आत घुसले. तेव्हा इंग्रजांचे नेतृत्व वेलिस हा इंग्रज करत होता. किल्ल्याची तटव्यवस्था मजबूत असल्याकारण किल्ला मिळवणे त्याला शक्य नव्हते. म्हणून त्याने भिंगार गावाजवळ असलेल्या देशमुखाला इंग्रजांनी वश करून घेतले आणि त्याला 4000 रुपये लाच देऊ केली. त्याचबरोबर हल्ला कोठे करावा याचे ज्ञान इंग्रजांना मिळाले. श्रावण व नवमी रोजी सहजासहजी नगरचा किल्ला शत्रूच्या हातात पडला. 11 ऑगस्ट इसवी सन 1908. भारतातील सर्वात तरुण वयाचे तसेच सशस्त्र क्रांतीत बॉम्बचा उपयोग करणारे पहिले क्रांतिकार शहीद खुदिराम बोस यांना विनम्र अभिवादन.